PM मोदी आजपासून विवेकानंद रॉकवर पंचेचाळीस तासांचं ध्यान. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी गुरुवारी शांत झाली आहे. गुरुवारी अखेरच्या टप्प्यातील निवडणूक प्रचाराच्या समारोपानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी पंचेचाळीस तासांच्या ध्यानासाठी विवेकानंद रॉक मेमोरियलमध्ये जातील. येथे त्यांच्या कार्यक्रमासंदर्भात जोरदार तयारी सुरू आहे. पंतप्रधान मोदींच्या ध्यानधारणेबाबत कडेकोट बंदोबस्त ठेवण्यासाठी सुमारे दोन हजार पोलीस कर्मचारी आणि संरक्षण संस्था तैनात करण्यात येणार आहेत. निर्धारित कार्यक्रमानुसार पंतप्रधान मोदी तीस मेच्या सायं तीस मेच्या सायंकाळपर्यंत तेथे ध्यान करतील. हे दोन दिवस पर्यटकांना समुद्र किनाऱ्यावर जाण्याची परवानगी मिळणार नाही. पीटीआयने दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी ते शनिवार हा समुद्र किनारा पर्यटकांसाठी बंद राहणार असून खाजगी बोटींनाही तेथे जाण्याची परवानगी नसेल. पंतप्रधान मोदी हेलिकॉप्टरच्या सहाय्याने तेथे पोहोचतील. हेलिपॅडवर हेलिकॉप्टर लँडिंगची चाचणीही घेण्यात आली आहे.